आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पारंपरिक वस्त्रोद्योग हे देशाच्या सांस्कृतिक वैविध्याचं प्रतीक आणि आत्मनिर्भरतेच्या वाटचालीतला आधार असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. कृषी उत्पन्न बाजार समित्या बळकट करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आवश्यक निधी देण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेच्या विजेतेपदासाठी भारताच्या कोनेरू हंपी आणि दिव्या देशमुख यांच्यात लढत सुरू. आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर, पाणीसाठ्यात वाढ. पारंपरिक वस्त्रोद्योग हे देशाच्या सांस्कृतिक वैविध्याचं प्रतीक असून आत्मनिर्भरतेच्या वाटचालीतला मोठा आधार असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रम मालिकेच्या एकशे चोवीसाव्या भागात ते आज बोलत होते. येत्या सात ऑगस्टला साजरा होत असलेल्या दहाव्या राष्ट्रीय हातमाग दिवसाचा उल्लेख करून सध्या देशभरात तीन हजारापेक्षा जास्त वस्त्रोद्योग स्टार्टअप सक्रिय असल्याची माहिती त्यांनी दिली. पैठण इथल्या पैठणी विणकर कविता ढवळे यांचा उल्लेख त्यांनी केला. कविता ढवळे यांनी यासंदर्भात आकाशवाणीशी बोलताना आनंद व्यक्त केला.
आज नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आपल्या भारताचे, त्यांनी कौतुक केलं आमच्या साड्या विणणाऱ्याचं, तर मला खूप आनंद झाला की आज आपली पैठणी पोहोचली नॅशनल लेवलपर्यंत. मी तेवीस वर्षापासून पैठणी साड्या विणते. मला सरकारने आणि बुनकर सेवा केंद्र यांनी पण खूप मदत केली आम्हाला. त्यांनी आम्हाला लूम्स दिले आणि वर्कशेड दिलं, सोलर युनिट पण दिले.
अंतराळ क्षेत्रातल्या देशाच्या प्रगतीमुळे लहान मुलांमध्ये विज्ञानविषयक जिज्ञासा वाढली असल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. अंतराळवीर शुभांशू शुक्ला यांची मोहीम यशस्वी झाली, त्याचा देशात आनंदोत्सव झाला याचा उल्लेख त्यांनी केला. या सफलतेनंतर इन्स्पायर मानक या उपक्रमात सहभागी होणाऱ्या मुलांची संख्या दुपटीनं वाढली असल्याचं त्यांनी सांगितलं. येत्या तेवीस ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या राष्ट्रीय अंतराळ दिनासाठी आपल्या कल्पना नमो ॲपवर पाठवण्याचं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं. मराठा साम्राज्याच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोची मान्यता सर्व देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे, असं मोदी म्हणाले. यानिमित्तानं त्यांनी देशभरातल्या किल्ल्यांचं महत्त्व सांगितलं.
ये किले सिर्फ ईंट पत्थर नहीं है, ये हमारी संस्कृति के प्रतीक है। संस्कार और स्वाभिमान आज भी इन किलों की ऊंची ऊंची दीवारों से झांकते हैं। मैं सभी देशवासियों से आग्रह करता हूं, इन किलों की यात्रा करें, अपने इतिहास को जानें, गौरव महसूस करें।
खुदिराम बोस यांचं बलिदान, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी, गांधीजींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं भारत छोडो आंदोलन, स्वदेशी चळवळ, स्वातंत्र्यप्राप्ती या ऑगस्ट महिन्यातल्या स्वातंत्र्यलढ्याशी संबंधित महत्त्वाच्या घटनांचा उल्लेख त्यांनी केला. फाळणीच्या वेदनांचं स्मरण करून देण्यासाठी चौदा ऑगस्ट रोजी फाळणी वेदना स्मृतिदिन पाळला जात असल्याचं त्यांनी सांगितलं. माओवादी हिंसाचार संपुष्टात आणून त्यात गुंतलेल्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठीचे प्रयत्नही त्यांनी मांडले. जागतिक पोलीस आणि अग्निशमन स्पर्धेत भारतानं मिळवलेल्या घवघवीत यशाचा उल्लेख करून त्यांनी या सर्व खेळाडूंचं आणि प्रशिक्षक संघाचं अभिनंदन केलं. आता दोन हजार एकोणतीसमध्ये या स्पर्धा भारतात होणार असल्याची माहिती त्यांनी श्रोत्यांना दिली. खेलो भारत नीती दोन हजार पंचवीस अंतर्गत खेळांशी संबंधित स्टार्टअप्सना सर्व प्रकारची मदत केली जाईल असं त्यांनी सांगितलं. खेळ सांघिक भावना निर्माण करतात. खेळ हा तंदुरुस्ती, आत्मविश्वास आणि एक मजबूत भारत निर्माण करण्याचा मार्ग आहे, म्हणून भरपूर खेळा असं आवाहन त्यांनी केलं. स्वच्छ भारत मोहिमेला लवकरच अकरा वर्षे पूर्ण होणार असल्याची आठवण त्यांनी करून दिली. स्वच्छता हे एका दिवसाचं काम नाही, आपण वर्षातील प्रत्येक दिवशी प्रत्येक क्षणी स्वच्छतेला प्राधान्य देऊ, तेव्हाच देश स्वच्छ राहील असा सल्ला त्यांनी श्रोत्यांना दिला. राज्यातल्या सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्यांचं आधुनिकीकरण आणि बळकटीकरण करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्याचं शासनाचं धोरण असून आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यासाठी शासन वचनबद्ध असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. ते आज राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवन आणि उपहारगृहाच्या नवीन इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी बोलत होते. कृषी उत्पन्न बाजार समित्या या शेतकरी आणि समाजाच्या मालकीच्या संस्था असून त्या नफ्यात कशा चालतील याचा विचार करायला हवा असं ते यावेळी म्हणाले. नागपूरमध्ये लष्करी बाग इथं भानुताई गडकरी मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरचं उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. हे केंद्र आरोग्य सेवेच्या क्षेत्रात मैलाचा दगड ठरेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. गरिबांची सेवा करण्याचे संस्कार मला आईनं दिले, तसंच अंत्योदयाचा विचार पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी दिला, त्याच मार्गावर आपण सातत्यानं मार्गक्रमण करत आहोत असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यावेळी म्हणाले. शिरसाट आणि मिसाळ यांनी पत्र लिहून वाद न करता एकमेकांशी बोलायला हवं. मंत्री आणि राज्यमंत्र्यांनी सामंजस्यानं वागायला हवं, तसंच काही अडचण असेल तर आपल्याशी येऊन बोलावं असा सल्ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यातल्या वादाबाबत नागपूर इथं वार्ताहरांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा अधिकार आहे, मात्र कोणताही धोरणात्मक निर्णय घ्यायचा असेल तर मंत्र्याला विचारल्याशिवाय घेता येत नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांच्या घरी जाऊन शुभेच्छा दिल्या. ही आनंदाची बाब असून यात राजकारण पाहू नये असं मुख्यमंत्री म्हणाले. याबाबत वार्ताहरांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या तुल्यबळ खेळाडूंमध्ये विजेतेपदासाठीची लढत सुरू आहे. पहिला गेम काल बरोबरीत राहिल्यानं दोघींनाही प्रत्येकी अर्धा गुण देण्यात आला आहे. दुसरा निर्णायक गेम आज होत आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात आज पाचव्या आणि अखेरच्या दिवशी भारत दुसऱ्या डावात अजूनही पिछाडीवर आहे. पहिल्या डावात इंग्लंडनं भारतावर तीनशे अकरा धावांची आघाडी मिळवली होती. आज सकाळी भारतानं आपला दुसरा डाव दोन बाद एकशे चौऱ्याहत्तर धावांवरून पुढं सुरू केल्यावर के एल राहुल लवकरच बाद झाला. त्यानं नव्वद धावांची खेळी केली. त्या पाठोपाठ कर्णधार शुभमन गिलही वैयक्तिक शतक पूर्ण केल्यावर एकशे तीन धावांवर बाद झाला. त्यानंतर मात्र रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी संयमी भागीदारी करत भारताची अधिक पडझड होऊ दिली नाही. राज्यात ठिकठिकाणी पावसाचा जोर अजूनही कायम आहे. नद्यांचे प्रवाह वाढले असून धरणांमधून अतिरिक्त पाणी सोडण्यात येत आहे. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूर आलेल्या नाल्यात तीन जणांचा मृत्यू झाला. आज पावसानं विश्रांती घेतली असली तरी सात मार्गांवर वाहतूक ठप्प आहे. भामरागड नजीकच्या पर्लकोटा नदीला पुन्हा पूर आल्यानं भामरागड आलापल्ली मार्गावर वाहतूक बंद आहे. गोंदिया जिल्ह्यात बाग नदीनं धोका पातळी ओलांडली आहे. पुणे जिल्ह्यात खडकवासला पवना धरणातून नियंत्रित विसर्ग चालू असून जिल्हा प्रशासनामार्फत नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सातारा जिल्ह्यात शिराळा तालुक्यासह वारणा धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टीमुळे पाणी पातळीत वाढ होत आहे. धरणातून एकूण तेरा हजार पाचशे तीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात सुरू आहे. नदीकाठच्या रहिवाशांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. कोयना धरणातून सायंकाळी पाच वाजता एकोणतीस हजार सहाशे शेहेचाळीस क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडायला सुरुवात झाली. कण्हेर, उरमोडी, तारडी, धोम धोम बलकवडी धरणातून देखील पाणी सोडलं जात आहे. सोलापूर जिल्ह्यात उजनी धरण क्षेत्रात जोरदार पाऊस होत असून धरणातून भीमा नदीत आज दुपारनंतर सुमारे पन्नास हजार क्युसेक विसर्ग सुरू आहे. त्यामुळे भीमा नदीला पूर आला असून नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नांदेडच्या विष्णुपुरी प्रकल्पाचा चौथा दरवाजा आज उघडला असल्यानं गोदावरी नदीपात्रात पाणी पातळीत वाढली आहे. रत्नागिरीतली जगबुडी नदी इशारा पातळी ओलांडून वाहत आहे. रायगड जिल्ह्यात कुंडलिका नदीनं इशारा पातळी ओलांडली असून नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. पुण्याजवळ खराडी इथं पोलिसांनी आज पहाटे रेव पार्टीवर छापा टाकून अंमली पदार्थ, हुक्का आणि दारूचा साठा जप्त केला. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं या कारवाईत सहा जणांना अटक केली असून त्यात दोन महिलांचा समावेश आहे. अटक झालेल्यांमध्ये राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांचा समावेश असल्याचं हिंदुस्तान समाचारच्या बातमीपत्रात म्हटलं आहे.
हवामान. येत्या दोन दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहतील. मध्य MAHARASHTRAत बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पारंपरिक वस्त्रोद्योग हे देशाच्या सांस्कृतिक वैविध्याचं प्रतीक आणि आत्मनिर्भरतेच्या वाटचालीतला आधार असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. कृषी उत्पन्न बाजार समित्या बळकट करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आवश्यक निधी देण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेच्या विजेतेपदासाठी भारताच्या कोनेरू हंपी आणि दिव्या देशमुख यांच्यात लढत सुरू. आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर, पाणीसाठ्यात वाढ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.